जलजीवन मिशन टाकी दुर्घटना, ठेकेदारावर गुन्हा दाखल, कामाच्या निकृष्टतेचा मुद्दा ऐरणीवर. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात सुखडांबा शिरसोनपाडा येथे जलजीवन मिशनच्या टाकीवरून पडून दोन मुलींच्या मृत्यू प्रकरणात आता ठेकेदाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 दिवसांपूर्वी तीन मुली खेळण्यासाठी जलजीवन मिशन योजनेच्या टाकीवर चढल्या असताना कठडा तुटून दोघींचा जागीच मृत्यू झाला, तर एक मुलगी गंभीर जखमी झाली होती. या घटनेनंतर जलजीवन मिशन योजनेच्या कामाच्या निकृष्टतेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे की आज आपल्या शिरसुरपाड्यामध्ये आम्ही इथे आलो आहे आणि आपल्या या गावातील हर्षला पागी आणि संजना राव या अगदी 6वी आणि 7वीमध्ये शिकणाऱ्या मुली ह्याच आपल्या इथे आपण पाठीमागे बघतो ह्याच टाकीवर चढल्या होत्या आणि दुपारची शाळा काल पहिल्यांदाच ह्या का म्हणतो आपल्या उष्णतेमुळे बंद केल्यामुळे तिथे आल्या होत्या. परंतु आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला असं दिसतं आहे की त्या मुलींचा दुर्दैवी अंत तर झालेला आहे, परंतु आज ह्या माध्यमातून जलजीवनच्या माध्यमातून ही जी पाणी टाकी बांधली ती कशी निकृष्ट आहे याचा अंदाज इथे आलेला आहे. तुम्ही जर नंतर ह्या असं झूम करून दाखवलं की ज्या तिकडे चढल्या होत्या तो सज्ज आहे, म्हणजे स्लॅब आहे, कठडा आहे, तोच तुटला आणि ही टाकी बांधून केवळ 1.5 ते 2 महिने झाले आहेत. म्हणजे आज जलजीवनचा बोजवारा ह्या संबंध जिल्ह्यामध्ये उडालेला आहे, पालघर जिल्ह्यांमध्ये, आणि ठेकेदार आणि कधी काही अधिकारी यांची संगनमताने हा भ्रष्टाचार होतोय की काय आणि ह्यामुळे निरपराध आपल्या मुलांचा जीव गेला की काय अशी सांगण्याची वेळ आली आहे. कारण ठीक आहे, ह्या मुली चढल्या, रानामध्ये जंगलामध्ये आपण खेळतो, झाडावर चढतो आणि खेळतो, ही आपली प्रक्रिया आहे जंगलातली, हे ह्याला काय नवीन काय नाही आहे आणि अशा ह्या मुली ह्यांना सगळ्या सवयी असतात, परंतु तो कठडाच निकृष्ट असल्यामुळे तो कठडा पडला आणि ह्या मुलींचा दुर्दैवी अंत झाला आणि ही अत्यंत खेदाची बाब आहे. आज आम्ही इथे प्रत्यक्ष आलो आहे, जागेवर आलो आहे, त्या कुटुंबियांचंही सांत्वन आम्ही करण्याचा प्रयत्न केला, परंतु एक पालकाला जेव्हा आपल्या मुलाचा मृत्यू अशा प्रकारे होतो तेव्हा ते दुःख होणं साहजिक आहे. परंतु यातून जलजीवनचा भ्रष्टाचार, जलजीवनचा कामाचा निकृष्ट दर्जा हा उघडकीस आलेला आहे आणि ही याची दखल ही जिल्हा प्रशासनाने नक्कीच घ्यायला पाहिजे, गंभीर दखल घ्यायला पाहिजे. कालच मी जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे साहेब यांनाही या घटनेचं गांभीर्य लक्षात आणून दिलेलं आहे. परंतु आज जेव्हा हे बघितल्यानंतर मी त्यांना पुन्हा भेटणार आहे की ज्या ज्या टाक्या बांधल्या गेल्या आहेत याच्यामध्ये कोणाचं संगनमताचं साटलोट आहे ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. जर इतक्या निकृष्ट स्वरूपाचं काम जर होत असेल, जो शासनाकडून आलेल्या पैशांची जर विल्हेवाट अशा पद्धतीने लावली जाणार असेल तर मला वाटतं अशा ठेकेदार आणि जर कोणी राजकीय हस्तक्षेप पण असेल, घडला असेल, केला असेल, त्याच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. आणि या ठेकेदार तुमचं शासनाचे अधिकारी आणि जर कुठली काय छुपी कोणाची युती असेल त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि या पूर्ण जिल्ह्यातील जलजीवनच्या कामांचं ऑडिट, त्यांच्या कामाचं ऑडिट होणं याकरता आम्ही जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटणार आहोत आणि याची सखोल कारवाई होऊन दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.
या दुर्घटनेनंतर शिवसेना शिंदे गटाच्या पालघर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. प्रशासनाने मागणीची दखल घेत काल रात्री उशिरा ठेकेदार हरीश बोरवेल याच्या विरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
काल दिनांक 17/3/25 रोजी सुकडांबा शिरसोनपाडा या ठिकाणी जलजीवन मिशन योजनेचे काम सुरू होते, पाण्याचे टाकी बांधण्याचे. त्या टाकीवर दोन मुली चढलेल्या होत्या. त्या त्या ठिकाणी खाली पडून मयत झालेल्या आहेत आणि एक मुलगी जखमी झाली आहे. मयत मुलींचं वय 12 वर्ष आणि 13 वर्ष आहे आणि जखमी मुलीचं वयसुद्धा 13 वर्ष आहे. सदरबाबत कासा पोलिसांना गुन्हा रजिस्टर क्रमांक 42/25 कलम 106(1) 125 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरचा गुन्हा कॉन्ट्रॅक्टर याच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संबंधित आस्थापनाकडून कॉन्ट्रॅक्टरचं नाव आणि पत्ता घेऊन त्याच्यावर पुढील रीतसर कारवाई करणार आहोत.
सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. दरम्यान या दुर्घटनेनंतर जिल्हाभरातील जलजीवन मिशन योजनेतील कामाची गुणवत्ता तपासावी अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंदन संके यांनी केली आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी निलेश कासट, पालघर.